दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
जळगावच्या सुपुत्राला त्या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेबांना मुंबईमध्ये, उत्तर मुंबईमध्ये, उत्तर मध्य मुंबईमध्ये त्या ठिकाणी उमेदवार बनवलं. त्यांना आम्ही उमेदवार बनवल्यानंतर हे काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे लोक काय म्हणतात? ते म्हणतात, उज्ज्वल निकमांना तुम्ही उमेदवारी का दिली? उज्ज्वल निकमांनी अजमल कसाबला बदनाम केलं. यांना चिंता कोणाची आहे? यांना कसाबच्या बदनामीची चिंता आहे. हे लोक त्या ठिकाणी आमच्या शहीदांचा अपमान करतायत. हे म्हणतात करकरेंना गोळी ही अजमल कसाबने मारली. अरे नालायकांनो, या ठिकाणी आमच्या न्यायालयाने देखील सांगितलं अजमल कसाबने गोळी मारली. आंतरराष्ट्रीय समुदायाने सांगितलं अजमल कसाबने गोळी मारली. एवढंच काय, पाकिस्तानने देखील मान्य केलं की त्या नालायक हरामखोर अजमल कसाबने आमच्या करकरे साहेबांना गोळी मारली. पण या ठिकाणी काँग्रेसचे नेते, इंडिया आघाडीचे नेते म्हणतात अजमल कसाब तर निर्दोष होता, त्याने गोळीच मारली नाही. बंधू भगिनींनो, आता फैसला करण्याची वेळ आली आहे. कोण कोणासोबत आहे? अरे आम्ही तर उज्ज्वल निकम सोबत आहोत, पण हे सगळे अजमल कसाब सोबत आहे. तुम्ही हा निर्णय करायचा आहे, अजमल कसाबची सोबत करणाऱ्यांच्या सोबत जायचं आहे की जे लोक त्याला फासावर चढवतात त्याच्या सोबत जायचं आहे. हा फैसला करणारी अशा प्रकारची निवडणूक आहे.